हो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज मी माशांचं कालवण बनवत आहे, तर मला नक्की कमेंट करून सांगा कोणते मासे आहेत ते कालवणासाठी. तर चला, हे बघा, इथे काल मासे मी बाहेर काढून ठेवलेत आणि इथे बाकीची कालवणाची तयारी केलेली आहे. इथे कढईमध्ये मी कांदा त परतायला ठेवलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये मी थोडासा टमाटर टाकलेला आहे. ही काही रेसिपी नाही आहे, फक्त मी तुम्हाला दाखवते की मी कशा पद्धतीने माझं माशांचं कालवण बनवते. तर तर व्हिडिओ आवडला असेल आत्तापर्यंत तर नक्की मला एक कमेंट करा आणि लाईक करा. ही आलं लसूण पेस्ट मी टाकलेली आहे इथे कांद्यामध्ये परतायला. त्याचबरोबर इथे मी दोन चमचा जे आपण वाटण तयार करतो, जे खोबऱ्याचं वाटण असतं आपलं, कांदा, मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर, खोबरं, त्याचं वाटण मी इथे दोन चमचे टाकलेले आहे त्याच्यामध्ये. ते मी आता इथे परतून घेत आहे कांद्या आणि टोमॅटो बरोबर. तर बघा, अशा पद्धतीने मी ते बनवलेलं आहे. आता सुके मच्छी मसाले टाकते मी ह्याच्यामध्ये. दोन चमचा लाल तिखट टाकलेला आहे, एक चमचा धने पावडर टाकलेली आहे, एक चमचा जी आहे हळद टाकलेली आहे, एक चमचा जिरे पावडर टाकलेली आहे आणि कलर येण्यासाठी मी इथे काश्मीरी पावडर टाकलेली आहे एक चमचा. तर ते मी आता चांगलं त्या वाटणाबरोबर परतून घेत आहे. तर हे आपल्याला थोडं दोन मिनटं शिजवून घ्यायचं आहे चांगलं तेलामध्ये, जेणेकरून त्याला तेल सुटेल त्या वाटणाला. त्यासाठी आपण इथे काय करूया, झाकण मारून ठेवूया आणि दोन मिनटं याला शिजू देऊया या वाटणाला. तोपर्यंत तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, इथे तेल सुटलेलं आहे वाटणाला, तुम्ही बघितलं असेल. ते बघा, आता काय करूया, ह्याच्यामध्ये आपण एक थोडंसं पाणी टाकूया आणि ते थोडंसं आणखीन शिजवू शिजवू शिजवूया पाण्यात. <laughs> पाण्यामध्ये इथे मी थोडा गरम मसाला टाकला आहे. <laughs> ते सुद्धा मी चांगलं त्याच्याबरोबर परतून घेतलेला आहे. तर बघा, आणि पुन्हा आपण थोडा वेळ हे दोन मिनटं शिजवून घेऊया. कशी वाटली तुम्हाला माझी पद्धत? हे बघा, छानपैकी मसाले पूर्ण ते शिजलेले आहेत आणि हे मी fish टाकलेला आहे त्याच्यामध्ये. तो कोणतं fish आहे, कोणते मासे आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा. ओळखणं थोडंसं कठीण आहे, पण तरीसुद्धा मला तेच बघायचं आहे की कोण ओळखू शकतंय ते की कोणते मासे आहेत ते मला नक्की सांगा. रविवार आहे, या जेवायला तुम्ही.
कसा वाटला माझा आजचा हा माशांच्या कालवणाचा बेत? हे बघा, इथे मी एक ग्लास आता पाणी ओतलेलं आहे त्याच्यामध्ये. मासे शिजायला काही वेळ नाही लागत, पाच ते सात मिनिटांमध्ये मासे शिजतात. आणि जास्त हलवायचं नाही आपल्याला माशांना, फक्त असं नॉर्मल फक्त ते मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये. आणि पुन्हा आपण इथे झाकण मारून ते पाच ते सात मिनटं ठेवून देऊया. इथे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर आपण आता घालूया त्याच्यावरती. हे बघा, झालेलं आहे कालवण रेडी आहे. फक्त आता शिजवून घ्यायचं आहे, मासे फक्त शिजवायचे आहेत आपल्याला आता पाच ते सात मिनटं. तर इथे आपण झाकण मारून घेऊया आता आणि पाच ते सात मिनटं शिजू देऊया आणि मग बघूया की आपलं कालवण कितपर्यंत झालेलं आहे ते माशांचं. तर हे बघा, मस्त उकळी आलेली आहे कालवणाला. बघा कसं तेल चारी बाजूनी कढईच्या ते पसरलेलं आहे ते. छानपैकी मासे आपले झालेले आहेत. आता आपण fish fry करून घेऊया. फ्रायची fish कोणती आहे मासे ते तुम्हाला तर काय कोणी लहान मुलगासुद्धा ओळखेल. तर इथे बघा, मी टाकते मासे तव्यावरती. तेल गरम आहे, ते उडण्याची शक्यता आहे म्हणून मी थोडी बाजूला झाले. हे बघा, मी माशांना काही हे नाही लावले, रवा किंवा मी तांदळाचं पीठ नाही लावले. डायरेक्ट मी मासे फ्राय करायला इथे टाकलेले आहेत, कारण उशीर झालेला आहे म्हणून. तर हे बघा, बघू शकता तुम्ही. तर आत्तापर्यंत जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि शेअर करा माझा व्हिडिओ आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. हे बघा, एक बाजू आपली झालेली आहे छान, बघू शकता तुम्ही. हे बघा, तर कसा वाटला मला माझा आजचा बेत तुम्हाला माशांचा, तर मला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा मला आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या जेवायला. Thank you. हे बघा, बघा झालेली आहे fish आप fish आपली ऑलरेडी इथे मी साईडला केलेली आहे तव्यावरती. आणि हे बघा, इथे आपलं कालवणसुद्धा झालेलं आहे. माशांचं कालवण, fish fry, भाकरी आणि भात रेडी आहे सगळं. तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.